एकनाथ शिंदे यांच्या शपथविधीबाबतचा सस्पेन्स अखेर संपला आहे. उपमुख्यमंत्री पदासाठी एकनाथ शिंदेंची समजूत नेमकी कशी काढली? गृह खात्याचा नगरविकास खात्याच्या मागणीवर एकनाथ शिंदे ठाम होते, मग तडजोड कशी झाली? एकनाथ शिंदेंनी कॉम्प्रोमाइज केलं असं दिसतंय का? एकनाथ शिंदेंना भाजपने आश्वासनं दिली असावीत याबाबत आता इनसाइड स्टोरी समोर आली आहे. तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वृषाली ठाकूर, आपण पाहताय Awaj Lokshahicha. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसांच्या बैठकीत काय घडलं? दिल्लीतील बैठकीनंतर राज्य पातळीवर चर्चा करायची होती, त्यामुळे एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात चर्चा सुरू होती. याची सुरुवात झाली ती गिरीश महाजन एकनाथ शिंदेंच्या ठाण्यातील निवासस्थानी पोहोचले तेव्हा. एकनाथ शिंदेंनी गृह खातं मागितलं होतं, मात्र त्यावर भाजपकडून कोणताही शब्द देण्यात आला नाही. त्यानंतर एकनाथ शिंदे आजारी पडले. एकनाथ शिंदे दरेगावात असताना देवेंद्र फडणवीसांनी त्यांची विचारपूस केली आणि आपण मुंबईत या, आपण यावर बोलू असं सांगितलं. एकनाथ शिंदे मुंबईत आल्यानंतर देवेंद्र फडणवीसांनी त्यांची भेट घेतली. या भेटीमध्ये देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना विनंती केली की तुम्ही मुख्यमंत्री असताना मी उपमुख्यमंत्री पद भूषविलं, आपण एकत्र निवडणूक लढविली, आपण 2.5 वर्ष एकत्र काम केलं, तुमच्या मागण्या आमच्या समोर आहेत, आम्ही त्यावर वरिष्ठांसोबत बोलून तोडगा काढू, वरिष्ठांकडून तुमच्या मागणीवर चर्चा केली जाते. 3 पक्षांनी एकत्र निवडणूक लढविली, त्यामुळे तुम्ही सरकारमध्ये सामील व्हावं. शपथविधीला मी आणि फक्त अजित पवारांनी शपथ घेतल्यास ते योग्य दिसणार नाही, अशी विनंती देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना केली. आमच्या पक्षाला बळ मिळावं यासाठी योग्य तो निर्णय घेतला जावा असं एकनाथ शिंदे यांचं म्हणणं. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात पुन्हा बैठक झाली, त्यामध्ये खात्यासंदर्भात चर्चा झाली. यामध्ये गृह खातं हा विषय होताच, पण गृह खातं भाजप सोडायला तयार नव्हतं. त्यानंतर ही चर्चा महसूल खात्यापर्यंत आली आणि भाजप महसूल खातं एकनाथ शिंदेंना देण्यास तयार आहे, याबाबत सकारात्मक चर्चा सुरू आहे. याशिवाय एकनाथ शिंदेंना सन्मानपूर्वक मंत्रिपद दिली जातील असं आश्वासन देवेंद्र फडणवीसांनी एकनाथ शिंदेंना दिलं. या सकारात्मक चर्चेनंतर एकनाथ शिंदे यांनी मी तुमच्या सरकारमध्ये सहभागी होण्यास तयार आहे, पण आमचा पक्ष आहे, त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत आमच्या पक्षाला बळ मिळावं यासाठी योग्य तो निर्णय घेतला जावा असं एकनाथ शिंदे यांनी सांगितलं. यावर देवेंद्र फडणवीसांनी सकारात्मक उत्तर दिल्यानं एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्रीपद घेण्यास तयार झाल्याची माहिती मिळत आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा आणि आपल्या Awaj Lokshahicha या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.